विधानसभा निवडणुका तोंडावर आल्यानं राजकीय पक्षांनी जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. यामध्ये लक्षणीय बाब म्हणजे सगळ्याच पक्षांच्या सध्या Marathwada वर फोकस असल्याचं पाहायला मिळतंय. बघूया त्याबद्दलचा एक स्पेशल रिपोर्ट. विधानसभा निवडणुकीला सर्व पक्ष सज्ज, राजकीय पक्षांचं Marathwada लक्ष. मिशन Marathwada साठी राजकीय मोर्चे बांधणे. लोकसभा निवडणुकीत Marathwada त महायुतीला मोठा फटका बसला. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत तत्कालीन भाजप आणि Shivsena आघाडीने Marathwada त जोरदार मुसंडी मारली होती. मात्र दोन हजार चोवीस मध्ये महायुतीला Sambhajinagar ची एक जागा वगळता कुठेही यश मिळवता आलं नाही. लोकसभेत महायुतीला बसलेला हाच फटका विधानसभेत बसण्याची शक्यता वर्तवली जाते आहे आणि त्याचाच फायदा घेण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी मिशन Marathwada सुरू केला. Marathwada त विधानसभेच्या शेहेचाळीस जागा आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये कोणत्या पक्षाचे किती आमदार निवडून आले होते त्यावर एक नजर टाकूया. भाजप सोळा, Shivsena बारा, काँग्रेस आठ, राष्ट्रवादी काँग्रेस आठ, शेकाप एक आणि रासपचा एक आमदार दोन हजार एकोणीसला निवडून आला होता. तर या लोकसभा निवडणुकीचा निकाल पाहता शेहेचाळीस विधानसभांमध्ये कोणत्या पक्षाने बाजी मारली आहे त्यावर एक नजर टाकूया. महाविकास आघाडी चौतीस विधानसभा जागांवर आघाडीवर होती. महायुतीला केवळ बारा जागांवर आघाडी मिळाली, तर एम I am दोन विधानसभांच्या जागांवर आघाडीवर होती. कोणत्या पक्षाने Marathwada त कशी मोर्चे बांधणी सुरू केली आहे त्यावर एक नजर टाकूया. उद्धव ठाकरेंनी विधानसभेच्या दृष्टीनं पहिली सभा Sambhajinagar आत घेतली. शरद पवारांनी Sambhajinagar आत छत्तीस तासात तब्बल आठ पेक्षा जास्त कार्यक्रम आणि बैठका घेतल्या. जयंत पाटलांनी बीड, परभणी, नांदेड, हिंगोली या भागात मॅरेथॉन बैठका घेतल्या. राजू शेट्टींनी स्थापन केलेली शेतकरी आघाडी सध्या Marathwada त सर्व जागा लढण्याची चाचपणी करते आहे. प्रकाश आंबेडकरांनी सुरू केलेल्या ओबीसी आरक्षण बचाव यात्रेची सांगता Sambhajinagar मध्येच होणार आहे. राज्य सरकारची महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ Sambhajinagar च्या सिल्लोडला मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होणार आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंनी भाजप विस्तारकांच्या बैठका Sambhajinagar आतूनच सुरू केल्या.
चळवळीची पार्श्वभूमी असणारे जवळपास सगळ्या घटकांना एकत्रित करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे आणि माझ्या पद्धतीनंच बच्चूभाऊंचाही काही प्रयत्न चालू आहेत, पण सगळे एकत्रितच येऊन एकच सामुदायिक नेतृत्वाच्या माध्यमातून एकत्रित करणं आणि एक सक्षम आणि सामान्य माणसाला आपली वाटेल अशा प्रकारची आघाडी तयार करणं हा आमचा प्रयत्न आहे.
सर्वांना माझी विनंती, पक्षाकडनं आलो आहे, मी आलो आहे राज्याचा अध्यक्ष म्हणून, मी तुम्हाला प्रचंड तुम्ही ताकदीचे कार्यकर्ते म्हणून तुमची क्षमता ज्या पद्धतीने आहे, विस्तारक म्हणून निघण्याची क्षमता आहे, विस्तारक म्हणून निघण्याची मानसिकता तुम्ही तयार केली आहे, पूर्ण वेळ काम करण्याची मानसिकता तयार केली आहे. पुढचे विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत पूर्ण दिवस तुम्ही पूर्ण वेळ कार्यकर्ता म्हणून देण्याची मानसिकता केली आहे.
राजकीय पक्षांनी मिशन Marathwada का हाती घेतलाय ते समजून घेणंही तितकंच महत्वाचं आहे. मराठा ओबीसी आरक्षणाबाबत सुरू असलेल्या वादाचा फटका सत्ताधाऱ्यांना बसू शकतो अशी चर्चा आहे. पक्षफुटीमुळे Marathwada त शेहेचाळीस पैकी बावीस जागांवर नवे चेहरे द्यावे लागण्याची शक्यता आहे. लोकसभेत सत्ताधाऱ्यांच्या पराभवामुळे इतर इच्छुकांच्या आशा पल्लवित झाल्या. Marathwada त शेतकरी आत्महत्या जास्त असल्यानं राजू शेट्टी यांनी याच मुद्द्यावर Marathwada त एंट्री केली आहे. जरांगे पाटील Marathwada त जास्त उमेदवार उभे करणार आणि त्यामुळे विरोधकांना संधी असल्याची चर्चा आहे.
लोकसभेच्या निवडणुकीनंतर ज्या पद्धतीचं कॉम्बिनेशन Marathwada मध्ये झालेलं होतं, ते दलित मुस्लिम मराठा असं जे कॉम्बिनेशन आहे ते कॉम्बिनेशन आपल्याला उपयोगी पडू शकतं का, आपल्या बाजूने काही वळू शकतं का, ह्या मतांची चाचपणी करणे आणि त्या त्या लेवलला उमेदवारांची उमेदवारांचा शोधाशोध करणे. कारण आत्ता Marathwada तल्या जवळपास शेहेचाळीस पैकी बावीस मतदारसंघामध्ये नवीन चेहरे हुडकावे लागणार आहेत, ते पक्षफुटीनंतर आणि पक्षांतरामुळे झालेले आहेत.
लोकसभेचा निकाल पाहता सर्वच पक्षांनी मिशन विधानसभा सुरू केलंय खरं, मात्र कोणत्या पक्षाचं मिशन फत्ते होणार हे विधानसभेच्या निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. विशाल करोळे, झी चोवीस तास, Sambhajinagar.